नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तैलेश पाटील यांचा पक्षप्रवेश. भाजपवर राष्ट्रवादी एकत्र लढणार, शिवसेनेविषयी आमदार अनिकेत तटकरे यांचा चकार शब्द नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्षप्रवेश मेळावा पेण येथे महात्मा गांधी वाचनालयाच्या सभागृहात झाला. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे माजी उपसभापती तैलेश पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्या समर्थकांसह प्रवेश केला. यावेळी 5 महिलांना नवदुर्गा सन्मान आमदार अनिकेत तटकरे यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच रावे, कळवे, दादर, कोपर, बळवली, गोविर्ले या ठिकाणातील असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. या प्रवेशाच्या कार्यक्रमाच्या वेळी मार्गदर्शन करताना आमदार अनिकेत तटकरे यांनी सांगितले की लोकसभा विधानसभेच्या निवडणुका ज्या ताकदीने लढलो आहोत त्याचप्रमाणे आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढेल. पेणमध्ये भाजप हा थोरला बंधू असून राष्ट्रवादी हे धाकल्या बंधूच्या भूमिकेत आहेत. त्यामुळे वाटाघाटी करून योग्य तो मार्ग काढला जाईल. ज्याप्रमाणे पालीमध्ये आपले 5 नगरसेवक असूनही आपण 4 नगरसेवक असणाऱ्या भाजपचा नगराध्यक्ष बसविला आहे. तसेच पेणमध्ये कमी जास्त करून जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकेमध्ये योग्य ती वाटाघाटी करून काही झाले तरी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र लढणार. मात्र यावेळी आवर्जून मुद्दामहून शिवसेनेचे नाव घेण्यास आमदार अनिकेत तटकरे यांनी टाळले व कुठेही आपल्या भाषणात शिवसेनेचा उल्लेख केला नाही. त्यामुळे एक गोष्ट निश्चित की पालकमंत्री पदाचे वाद मिटण्याचं नाव घेत नाही. तर तैलेश पाटील यांचा प्रवेश हा पंचायत समितीची निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच झाल्याचे बोलले जात आहे. कारण तैलेश पाटील हे ॲडव्होकेट अस्वाद पाटील यांच्या गटाचे होते. मधल्या काळात अस्वाद पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, मात्र तैलेश पाटील यांना वेट अँड वॉच मध्ये ठेवले होते. तैलेश पाटील आज ना उद्या भाजपमध्ये जातील असे सर्वांचे राजकीय मत होते. परंतु तैलेश पाटील यांनी आज राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करून एक वेगळीच राजकीय खेळी केली आहे. कारण रावेगणात राष्ट्रवादीकडे जिंकेल असा उमेदवार नाही. तैलेश पाटील यांच्या जाण्याने एक जिंकणारा चेहरा राष्ट्रवादी पक्षाला मिळाला आहे. त्यामुळे तैलेश पाटील यांचा प्रवेश हा निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच केलेला आहे. त्यामुळे रावेगणातून पंचायत समितीचे उमेदवार म्हणून तैलेश पाटील हेच पहिल्या पसंतीचे उमेदवार असतील यात काही शंका नाही. त्यामुळे पेण तालुक्यात जिल्हा परिषदेच्या जागा जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नाही मिळाल्या तरी खालील 4 ते 5 जागा पंचायत समितीच्या आपल्या पदरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पाडून घेणार हे स्पष्ट होत आहे. रावेमधून तैलेश पाटील, जितेमधून दयानंद भगत, गडबडोलवीमधून परशुराम मोकल, वाशीमधून चैत्राली पाटील अथवा विकास पाटील, तर झोतीरपाडामध्ये उदय जवके हे उमेदवार होऊ शकतील. एकंदरीत आजचा पक्षप्रवेश हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून झालेला आहे हे निश्चित. यावेळी रितू हरिश्चंद्र पाटील, नलिनी परशुराम पवार, जयश्री अविनाश सावंत, गीता हरिराम भानुशाली आणि जयश्री पाटील या 5 जणींना नवदुर्गा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका अध्यक्ष दयानंद भगत यांनी केले, तर युवा काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर यांनी आपले मनोगत मांडले. मोठ्या उत्साहाच्या वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर आमदार अनिकेत तटकरे यांच्या समवेत विकास म्हात्रे, गंगाधर पाटील, चैत्राली पाटील, माजी उपनगराध्यक्षा वसुधा पाटील, ॲडव्होकेट मंगेश नेने, विकास पाटील, जितेंद्र ठाकूर, माजी नगरसेवक राजेंद्र वारकर, निवृत्ती पाटील, माजी नगरसेविका तेजस्विनी नेने, अमित कुंभार, रिया ठाकूर पाटील, मीनाक्षी पाटील, मुस्कान झटाम, सागर हजारे यांच्यासह मोठ्या संख्येने प्रवेशकर्ते व कार्यकर्ते उपस्थित होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.